इंग्रजांचे राज्य ह्या देशावर आले ते ईश्वरी योजनेचा एक भाग म्हणून असे आपल्या शतपत्रातून अनेकदा स्पष्टपणे लिहिणाऱ्या लोकहितवादींना असा विश्वास वाटत होता की इंग्रजांच्या सहवासामुळे आपला समाज विविध विद्यासंपन्न होऊन त्याचे आधुनिकीकरण होईल. तथापि इंग्रजांची सत्ता ह्या देशावर कायम राहावी असे मात्र त्यांना वाटत नव्हते. स्वतःचे राज्य चालविण्याइतका परिपक्वपणा आपल्या लोकात आला तर ते रामराज्यापेक्षाही अधिक चांगले राज्य करून दाखवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला होता. आपले लोक राज्य करण्यास लायक झाल्यानंतरही इंग्रजांनी येथील सत्ता न सोडल्यास अमेरिकेत झाली तशी येथे क्रांती होईल आणि इंग्रजांना येथून जावे लागेल अशी स्पष्टोक्ती त्यांनी केली होती. भारतातील सर्व गरीब श्रीमंतांनी एकत्र होऊन लंडनमधील राणीस अर्ज करावा आणि ह्या देशासाठी पार्लमेंट मागून घ्यावे असेही त्यांनी त्यांच्या एका पत्रात म्हटले आहे. आशिया खंडातील लोक अज्ञानी व सुस्त असून युरोपीय लोक त्यांना जिंकतील आणि या युरोपीय लोकांपासूनच त्यांना ज्ञानप्राप्ती होईल असे भाकीत त्यांनी वर्तविले होते. नमस्कार, मी देव बिरादर आपल्या सर्वांचे युट्यूबच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांच्याबद्दल mind mapच्या सहाय्याने माहिती घेणार आहोत. लोकहितवादींना महाराष्ट्रातील धर्मप्रबोधनाच्या क्षेत्रातील अग्रणी म्हणून संबोधले जाते. त्यांचे पूर्ण नाव गोपाळ हरी देशमुख. त्यांचा जन्म अठरा फेब्रुवारी अठराशे तेवीस रोजी पुणे येथे झाला. त्यांचे मूळ आडनाव सिद्धये. गोपाळरावांचे निपंजे विश्वनाथ यांच्याकडे बारा गावांची देशमुखी असल्यामुळे देशमुख हे नवे आडनाव ह्या घराण्याला मिळाले. इसवी सन सतराशे चौपन्न साली गोपाळरावांचे आजोबा गोविंदराव हे आपल्या तीन बंधूसह पुण्यास आले आणि पेशव्यांच्या सेवेत राहिले. गोविंदरावांचे पुत्र आणि गोपाळरावांचे वडील हरिपंत हे पेशव्यांचे सेनापती बापू गोखले यांच्याकडे फडणीस होते. बापू गोखले आष्टीच्या लढाईत पतन पावल्यानंतर हरिपंत हे दुसरे बाजीराव पेशवे यांचे वकील म्हणून पुण्यात राहिले. इंग्रजांची सत्ता सुरू झाल्यानंतर एलिफन्स्टनला जाऊ न मिळाल्यामुळे हरिपंतांची दोन गावाची जहागीर जप्त करण्यात आली. इसवी सन अठराशे चोवीस साली ती त्यांना परत मिळाली. लोकहितवादींना मराठी, इंग्रजी, संस्कृत, फारसी, गुजराती, हिंदी इत्यादी भाषांचे ज्ञान होते. ब्रिटिश सरकारने त्यांना समा केलेल्या समाजकार्याबद्दल राव बहादूर पदवी ही बहाल केली. तसेच त्यांना जस्टिस ऑफ पीस ही पदवी देखील बहाल करण्यात आली.
आता आपण लोकहितवादींचे सामाजिक योगदान याबद्दल माहिती घेणार आहोत. सर्वांगीण सुधारणेचे आद्य प्रवर्तक म्हणून त्यांना संबोधले जाते. समाजहिताचा विचार करून कार्यरत राहणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्तिमत्व म्हणून लोकहितवादींनाच संबोधले जाते. इसवी सन अठराशे ब्याऐंशी मध्ये लोकहितवादी नावाचे मासिक त्यांनी सुरू केले. पुढे त्याच नावाने त्रैमासिकही चालविले. भारतीय समाजाची जातीव्यवस्थेमुळे अधोगती झाली आहे यावर त्यांनी जोरदार टीका केली. समाजातील अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, खुळ्या समजुती इत्यादीवर सडेतोड विचार त्यांनी मांडले. थोर समाज चिंतक म्हणून गोपाळरावांनी कीर्ती मुख्यतः अधिष्ठित आहे ती त्यांनी शतपत्रे म्हणून लिहिलेल्या निबंधावर. लोकहितवादी हे टोपण नाव घेऊन त्यांनी ही शतपत्रे लिहिली. भाऊ महाजन यांच्या प्रभाकर नामक पत्रातून ती इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे पन्नास या काळात प्रसिद्ध झाली. भाऊ महाजन यांच्या प्रभाकरमधून हिंदू समाजाला उद्देशून लोकहितवादींनी जे लेखन केले त्याला शतपत्रे म्हणतात. वस्तुतः ही शतपत्रे एकशे आठ आहेत. समारोपाचे शंभरावे पत्र म्हणजेच निबंध लिहिल्यानंतर आणखी शंभर निबंध लिहिण्याचा त्यांचा उद्देश होता. तथापि हे निबंध प्रभाकरातून प्रसिद्ध होण्याची शक्यता नसल्यामुळे त्यांनी पहिल्या शंभर पत्रात आठ निबंधाची भर घालून अष्टोत्तर शतपत्रे पूर्ण केलेली दिसतात. इसवी सन अठराशे सहासष्ट साली जो लोकहितवादीकृत निबंध संग्रह प्रसिद्ध झाला त्यात ह्या अष्टोत्तर शतपत्राखेरीज त्यांनी लिहिलेल्या अन्य निबंधांचाही समावेश करून एकूण एकशे पंच्याण्णव निबंध प्रसिद्ध करण्यात आले होते. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचा एक भाग म्हणून येथे स्वदेशी चळवळ झाली. परदेशी मालावर बहिष्कार घालण्यात आला, परंतु स्वदेशीचा विचार लोकहितवादींनी त्यांच्या शतपत्रात कितीतरी आधी मांडून ठेवलेला आढळतो. आपले लोक कापडे जाडी वाईट करतात, परंतु तीच नेसावी. इकडे छत्र्या करितात त्याच घ्याव्या, म्हणजे ह्या लोकात व्यापार राहून इकडे सुख होईल. परंतु हे लोक असे करीत नाहीत आणि थोडी कमी किंमत म्हणून जे आहे लोक इंग्रजांचा माल विकत घेतात असे त्यांनी म्हटले आहे. विलायतेत प्रचंड शक्तीची वाफेची इंजिने असल्यामुळे अत्यंत कमी खर्चात फार मोठ्या प्रमाणावर सूत आणि कापड निर्माण होते. इंग्लंडच्या या यंत्रसामर्थ्याने आपल्यावर खरे आक्रमण झाले आहे असे आहे आणि आपण भिकारी होऊन लुटलो गेलो आहोत असे त्यांनी संबोधले आहे. भारतावर केलेल्या परप्रांतीय लोकांच्या चढायाच्या मानाने त्या चढ चढाया काहीच न इंग्रजांच्या चढाईच्या मानाने काहीच नव्हे. या चढाईमुळे सर्व भारताची मजुरी विलायतेस गेल्यासारखी आहे हे त्यांनी अचूक निरीक्षण केले होते.
समाजातील बालविवाह, हुंडा, बहुपती बहुपत्नीत्व यावर त्यांनी हल्ला केला. स्त्रियांच्या समानतेचे विचार मांडले. बालविवाह प्रति प्रथेवर त्यांनी सुधारक या वृत्तपत्रात लेख लिहिले, बालविवाहापेक्षा सती बरी. पुनर्विवाह या विषयावर त्यांनी अनेक निबंध लिहिले. उच्च वर्णीयांनी आपल्या वर्णश्रेष्ठत्वाचा त्याग करून समाजहितासाठी नवीन आचारविचारांचा स्वीकार करावा असा आग्रह त्यांनी धरला. हिंदू धर्मशास्त्राचे सार प्रसिद्ध होण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. लोकांच्या निष्क्रियतेवर टीका करून कृतिशील बनले पाहिजे असा आग्रह त्यांनी धरला. एकोणीसाव्या शतकाच्या भारतीय समाजव्यवस्थेवर दोष आणि वैगुण्य यावर अचूक बोट ठेवले. समाजाची प्रगती होण्यासाठी इंग्रजी विद्या, भौतिकशास्त्रज्ञान, आधुनिक उद्योगधंदे याचा आग्रह त्यांनी धरला. समाजाच्या दुःखाचा शेवट होईल अशी त्यांची धारणा होती. समाजातील भेदभाव नष्ट झाले तरच समाज एक जिन्सी बनेल आणि समाजात राष्ट्रीय तत्वाची भावना वाढीस लागेल असे त्यांचे मत होते. धर्मसुधारणा शिकवण. काळानुसार धर्मात व चालीरीतीत बदल करावेत, जातीयता नष्ट करावी, स्त्रियांना शिक्षण व बरोबरीचे स्थान द्यावे, आळशीपणा सोडून उद्योगी बनवावे, स्वशासन पद्धती आणि प्रवृत्तिवादी होणे या शिक इत्यादी शिकवण त्यांनी समाजाला दिलेल्या आहेत. लोकहितवादींच्या काही इतर महत्त्वाच्या बाबी, विचार, वाक्य याबद्दल आपण माहिती घेऊयात. इंग्रजांच्या सहवासामुळे आपला समाज विविध विद्यासंपन्न होऊन त्याचे आधुनिकीकरण होईल असा विश्वास त्यांना होता. परंतु मागे म्हटल्याप्रमाणे इंग्रजांची सत्ता भारतावर जास्त वेळ राहू नये असेही त्यांना वाटत होते. स्वतःचे राज्य चालविण्याइतका परिपक्वपणा आपल्या लोकात आला तर ते रामराज्यापेक्षाही अधिक चांगले राज्य करून दाखवतील असा विश्वास त्यांना होता. लोकराज्य करण्यास लायक झाल्यानंतरही इंग्रजांनी येथील सत्ता न सोडल्यास अमेरिकेत ज्या प्रकारची क्रांती झाली आणि त्यांचे राष्ट्र स्वातंत्र्य झाले त्या प्रकारची इथे क्रांती होईल आणि इंग्रजांना इथून जावे लागेल असेही त्यांनी भाकीत केले होते. सर्व गरीब श्रीमंतांनी एकत्र येऊन विलायतेतील राणीस अर्ज करावा आणि ह्या देशासाठी पार्लमेंट मागून घ्यावे असे त्यांनी एका पत्रात म्हटले होते. इंग्रजी सत्तेपासून आपल्या देशाला काही महत्त्वाचे लाभ आहेत असे याची स्पष्ट कल्पना जशी लोकहितवादींना होती तशीच इंग्रजांच्या शोषक अर्थनीतीचीही होती. ज्यांना मूर्ख व टोणपे म्हणता येईल असे इंग्रज अधिकारी येथे हजारो रुपये पगार घेतात, तसेच इंग्रजांच्या राज्यात ह्या देशातली संपत्ती देशाबाहेर जाते आणि या देशाला दरिद्री येते असे लोकहितवादींनी म्हटले आहे. ह्या इंग्रज राज्यकर्ते भार इंग्रज राज्यकर्ते भारतातील लोकांना मोठी अधिकारपदे देत नाहीत अशी तक्रार होती. मोठ्या जबाबदाऱ्या स्वीकारण्याची पात्रता येथील लोकात आली की इंग्रज सरकार ह्या धोरणात निश्चितपणे बदल करील अशी आशा लोकहितवादींना वाटत होती. पण पुढे त्यांची ही धारणा बदलली. इंग्रजाच्या राज्याचा एक गंभीर दोष म्हणून ते त्या धोरणाकडे पाहू लागले. विद्यापीठांची स्थापना होऊन त्यातून उच्च विद्याभूषित तरुण बाहेर पडू लागल्यानंतर जी परिस्थिती निर्माण झाली तिच्या संदर्भात या धोरणाचा विचार ते करीत असावेत. पण नुसत्या नोकऱ्यांच्या मागे न लागता आपल्या लोकांनी व्यापार उद्योगातही मनपूर्वक लक्ष घातले पाहिजे असे त्यांचे ठाम मत होते. आळशीपणामुळे देश भिकारी झाला असे त्यांनी स्पष्टपणे म्हटले आहे. एक जीत पराभूत समाजाच्या दारुण पराजयाची अत्यंत कठोर चिकित्सक समीक्षा करण्यासाठी लोकहितवादी उभे टाकले ठाकले होते. आपल्याला गुलाम करून टाकणाऱ्या या सत्तांमागे राजकीय कारणाबरोबरच आपल्या एकूण मनोवृत्तीतील काही आत्मघातक दोष तसेच गंभीर सांस्कृतिक न्यूनेही आहेत हे त्यांना स्पष्ट दिसत होते. इतिहासाचे भान ठेवून त्यांची चर्चा चिकित्सा झाली, आत्मपरीक्षण झाले तरच आपल्या प्रबोधनाचा आणि विकासाचा मार्ग खुला होईल असा त्यांचा विश्वास होता. त्यामुळे ह्या पराभवांचा विचार केवळ राजकीय अंगाने न करता विद्या, धर्म, समाजकारण, अर्थकारण अशा विविध अंगांनी त्यांनी केला. विद्यावृद्धी आणि ग्रंथ निर्मिती ग्रंथनिर्मिती याच्यातील नाते अटूट आहे. म्हणूनच उत्तम शिक्षण, शिक्षक आणि दर्जेदार ग्रंथ निर्माण व्हायला पाहिजेत हे सांगून मराठी पंतोजी तयार करण्याची एक शाळा केली पाहिजे व चांगले ग्रंथ तयार करण्याकरता तर्जुमे करण्याची एक मंडळी बसवली पाहिजे असे लोकहितवादींनी कित्येक वर्षापूर्वी सुचविले. परंतु भारतासारख्या बहुभाषी देशात सर्वत्र विद्याप्रसार व्हायचा असेल तर विविध प्रादेशिक भाषातून ग्रंथनिर्मिती होणे आवश्यक आहे. त्या सर्व भाषात ग्रंथ तयार होऊन विद्यावृद्धी होणार कशी हा त्यांना पडलेला प्रश्न होता. त्या त्या प्रादेशिक भाषेत लोक लिहायला लागले पाहिजेत. विद्या वाढविणारी मूळ ग्रंथनिर्मिती होण्याइतकी भाषेची सुधारणा होऊन तिची ताकद वाढली पाहिजे. या महत्त्वाच्या बाबींकडे लोकहितवादींनी लक्ष वेधले आहे. शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या बोधभाषेचा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे.
जातीभेदाने देशाच्या समृद्धीच्या मार्गात फार मोठा अडथळा निर्माण करून ठेवला आहे या याची जाणीव लोकहितवादींना होती. तथापि शिक्षणाच्या प्रसारामुळे आणि प्रभावामुळे जातीव्यवस्था नाहीशी होईल असा विश्वास त्यांना वाटत होता. मात्र जोपर्यंत जाती अस्तित्वात आहेत तोपर्यंत त्यांच्यात द्वेष मत्सर असू नये असे त्यांना वाटत होते. तसेच जातच ठरवायची तर गुणकर्मावर ठरवावी असेही त्यांचे मत होते. विवाहाच्या संदर्भात त्यांनी केलेला स्वयंवर पद्धतीचा पुरस्कार त्यांच्या जातीविषयक भूमिकेवर प्रकाश टाकतो. स्वयंवर हे उत्तम असून विवाह हा ऐच्छिक विषय आहे, याबाबत कोणावर कसलीच सक्ती करू नये. स्वयंवर होऊ लागले म्हणजे बाकीच्या अडचणी सर्व आपल्या आपण जातील असे त्यांनी म्हणून ठेविले आहे. लोकांनी एकमेकांशी नम्रतेने वागावे असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते. उपर्युक्त स्वयंवराच्या कल्पनेत लोकहितवादींनी स्त्री पुरुषांची समानता आणि व्यक्ती स्वातंत्र्य याचाच पुरस्कार केलेला आहे. तसेच स्वयंवरात स्वतःचा वर किंवा वधूची स्वतःची वधू सुजाणपणे निवडण्याची प्रगल्भता येईल इतके वराचे किंवा वधूचे वय गृहीत धरावे लागते. साहजिकच बालविवाहांना बालविवाहांना लोकहितवादींनी विरोध केला. म्हातारपणी लग्न करणाऱ्यांचाही त्यांनी निषेध केला. पुनर्विवाह या विषयावर त्यांनी अनेक निबंध लिहिले आहेत. पुनर्विवाहासारख्या विषयांना धर्मशास्त्रात आधार शोधण्याचा खटाटोप करीत बसण्यापेक्षा धर्मशास्त्र बाजूला ठेवून ते समाजहिताचे आहे ते बेलाशक करावे अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली. विधवा स्त्रियांच्या केसाचे वपन करण्याच्या चालीवर त्यांनी आघात केला. समाजातल्या अशाच अनिष्ट अन्य अनिष्ट चालींना बळी पडलेल्या स्त्रियांचे दुःखे तळमळीने मांडली. स्त्रियांनाही शिकवून शहाणे केले पाहिजे आणि जोवर या देशातल्या स्त्रिया शहाण्या होत नाहीत तोवर आम्ही मूर्ख असे त्यांनी प्रांजळपणे सांगितले. मुलांवर आईकडून होणाऱ्या संस्काराचे बालमानशास्त्रात सांगितले जाणारे महत्त्व त्या काळी त्यांच्या लक्षात आले होते. खरे म्हणजे अनिष्ट, खुळ्या आणि अन्यायकारक अन्यायकारक चालीरीती धर्माच्या नावाने चालू राहतात. त्यामुळे प्रथम धर्माचे क्षेत्र मर्यादित झाले पाहिजे. धर्मशा धर्मास्त्र आणि पारमार्थिक धर्म याचा तत्वतः काही संबंध नाही. संसार आणि परमार्थ ही दोन्ही कामे पृथक आहेत. त्यामुळे कालमानानुसार धर्मशास्त्र आणि चालीरीती बदलल्याच पाहिजेत हे लोकहितवादींनी समाजाला दिलेली शिकवण कायम प्रेरक ठेवण्यासारखी आहे.
त्यांनी धर्मसुधारणेची म्हणून सोळा कलमे सांगितली, ती ह्या संदर्भात लक्षणीय ठरतात. ईश्वर भक्ती मनपूर्वक करावी, आपल्या जीवासारखा दुसऱ्याचा जीव मानावा, भजन पूजन संस्कार स्वभाषेत करावे, संस्कृत भाषेचा आग्रह नको, आचारापेक्षा नीती प्रमुख असावी, एका माणसाने दुसऱ्या माणसाला तुच्छ लेखू नये, जातीचा अभिमान नसावा, कोणीही कोणताही रोजगार करावा इत्यादी बाबी या सोळा कलमांमध्ये सांगितलेल्या आहेत. सर्व धर्मीयांना सारखे कायदे असावेत असे लोकहितवादींचे मत होते. सुखदुःख देणारे कायदे सर्व जातीत व सर्व धर्मास एकसारखे असावे, कारण सर्व मनुष्य राजरक्षणाचे समानाधिकारी आहेत. त्या अर्थी न्यायात भेद नसावा असे त्यांनी म्हटले. कोणाचा ईश्वरावर कसा भाव आहे हे मनुष्याने पाहण्याचे मुळीच कारण नाही. धर्मावरून कोणी कोणाची अदावत करू नये हे सांगून लोकहितवादी म्हणतात, आमचा धर्म खरा असे म्हणणारे आग्रही हे इंग्रज असते तर लोकास मोठी मोठीच पीडा झाली असती. अशा खंडातील लोक अज्ञानी व सुस्त असून युरोपीय लोक त्यांना जिंकतील आणि ह्या युरोपीयांपासूनच त्यांना ज्ञानप्राप्ती होईल असे भाकीत त्यांनी वर्तविले होते. आता आपण लोकहितवादींनी भूषविलेली विविध पदे याबद्दल माहिती घेणार आहोत. अठराशे चौवेचाळीस दुभाषी पदावर नियुक्त, अठराशे पंचेचाळीस शिस्तेदार, अठराशे बावन्न मुन्सफ, अठराशे छप्पन इनाम कमिशनर, अठराशे एकसष्ट हिंदू व इस्लामी कायद्यांचा गोषवारा तयार करण्याचे काम त्यांच्यावर सोपविले गेले. अठराशे ऐंशी मुंबई विधिमंडळाचे सदस्य, अठराशे चौऱ्याऐंशी रतलाम संस्थानाचे दिवाण. आणि त्यांनी भूषवलेली इतर पदांमध्ये आणखी काही म्हणजे नाशिकमध्ये संयुक्त सत्र न्यायाधीश, अहमदाबाद सहाय्यक न्यायाधीश, अहमदनगर न्यायाधीश. आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती यांच्याविषयी लोकहितवादींना मोठा आधार आदर होता. मुंबई आर्य समाजे समाजाचे प्रमुख पदही काही काळ त्यांच्याकडे होते. अहमदाबाद येथे प्रार्थना समाजाची स्थापना करण्यात त्यांचा सहभाग होता. तथापि या दोन्ही पंथाच्या ते आहारी गेले नव्हते. वेदातील मंत्रभाग हा ईश्वरप्रणीय होय. आर्य समाजाची भूमिका लोकहितवादींना मान्य नव्हती. वेदांना ते मानव प्रणीत मानित होते. त्याचप्रमाणे त्यांना त्यांचा ओढा ज्ञानमार्गाकडे असल्यामुळे पुढे भक्तिमार्गाकडे वळलेल्या प्रार्थना समाजाशी ते एकरूप होऊ शकले नाहीत.
गुजराती कवी मोहनलाल दलपतराम यांनी लोकहितवादींच्या गुणवर्णनपर एक काव्य लिहिले. ही बाब लोकहितवादींची गुजरातीतील लोकप्रियता लोकप्रियता स्पष्टपणे दर्शविणारी आहे. प्रसिद्ध क्रांतिकारक श्यामजी कृष्णवर्मा यांना विलायतेत शिक्षण घेता यावे म्हणून त्यांनी बरेच प्रयत्न केले आणि पुढे श्यामजींचे नाव त्यांनी रतलाम संस्थानाच्या दिवाणपदासाठी सुचविले व त्याला मान्यता मिळवली. लोकहितवादींच्या विचारांकडे दीर्घकाळ उपेक्षेने पाहिले गेले. त्यांचे समकालीन विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी तर त्यांच्यावर अत्यंत कडवट टीका केली. लोकहितवादींसारखे विद्वान इंग्रजांच्या विद्येने दिपून गेलेले असून स्वदेश व सर्व स्वधर्म याच्यावर टीका करून आमचा तेजोभंग करीत आहेत अशी विष्णुशास्त्री यांची भूमिका होती. तथापि आमच्या व चिपळूणकर यांच्या लेखातील सत्यासत्य विवेचनाची शक्ती व बुद्धी ज्या विचारी लोकांकडे आहे त्यांनीच विष्णुशास्त्रींना उत्तर द्यावे असे लोकहितवादींनी म्हटले होते. आता आपण लोकहितवादींनी केलेले विविध लिखाण याबद्दल माहिती घेणार आहोत. ज्ञानप्रकाश, हिंदू प्रकाश, बॉम्बे टाइम्स, प्रभाकर, सुधाकर इत्यादी वृत्तपत्रात समाजात वैचारिक जागृतीसाठी त्यांनी लेखन केले. हिंदुस्थानात दारिद्र्य येण्याची कारणे या शीर्षकाने त्यांनी इंदू प्रकाशात लिहिलेल्या अठराशे शहात्तर मधील आठ लेखनही महत्त्वाचे आहेत. भारताच्या दारिद्र्याची चिकित्सा लोकहितवादींनी त्यांच्या अन्य लेखनातूनही केली आहे. ब्रिटिशांनी या देशाचे अर्थशोषण केले असले तरी द्रव्याचे ढीग हातात, पायात, गळ्यात घालणारे श्रीमंतही उत्पादक कार्यासाठी संपत्ती खर्च करण्याचे मनात आणीत नाहीत याचा त्यांनी निषेध केला. दागिने जमवत राहणे ही दुष्टपणाची व अधर्माची चाल आहे असे ते म्हणतात. शेती, व्यापार, कारिगिरी यात वाढ झाली पाहिजे, तंत्रविद्या वाढवली पाहिजे हे त्यांनी सांगितले. आता लोक फार वृद्धिगत झाले व त्यास खावयास मिळत नाही असे सांगून वाढत्या लोकसंख्येवरही त्यांनी बोट ठेवल्याचे दिसते. भारतातील दारिद्र्याची मीमांसा करताना दादाभाई नौरोजी यांनी जो खंडणीचा सिद्धांत मांडला त्याचे पूर्वसूचन त्यांच्या अर्थशास्त्रीय लेखात फार फार पूर्वीच झालेले दिसते. आपल्या देशाच्या आर्थिक प्रश्नाचाही लोकहितवादी खोलवर जाऊन विचार करीत होते. अठराशे एकोणपन्नास साली प्रसिद्ध झालेला त्यांचा लक्ष्मीज्ञान हा ग्रंथ मराठीतील अगदी आरंभीच्या अर्थशास्त्रीय ग्रंथापैकी एक आहे. हा ग्रंथ जेव्हा त्यांनी लिहिला तेव्हा अर्थशास्त्र हा शब्द रूढ झालेला नव्हता. क्लिफ्ट साहेबाच्या इंग्रजी ग्रंथाच्या आधार ग्रंथाचे आधारने हा ग्रंथ केल्याचे लोकहितवादींनी म्हटले आहे. तथापि क्लिफ्ट कृत मूळ ग्रंथ उपलब्ध नस नसल्यामुळे क्लिफ्टच्या विचारांचा आधार त्यांनी किती घेतला हे समजणे शक्य नाही, परंतु हा ग्रंथ त्यांनी स्वतंत्रपणे लिहिला असावा आणि क्लिफ्टच्या ग्रंथाप्रमाणे केवळ प्रकरणाचा व प्रतिपादनाचा क्रम राखला असावा असे काही अभ्यासकांचे अनुमान आहे. तथापि या ग्रंथाचे शेवटचे प्रकरण तर अगदी स्वतंत्र आहे अशी खात्री काही अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. हिंदुस्थानाविषयी विचार असे ह्या प्रकरणाचे शीर्षक आहे. संपत्तीच्या उत्पादनाचे एकमेव कारण श्रम हेच आहे हे स-, स-, सनातनवादी अर्थशास्त्रज्ञाचे मत त्यांनी स्वीकारल्याचे दिसते. या दृष्टीतून ब्रिटिशांच्या अर्थशोषणाकडे त्यांनी पाहिले आणि सत्ताधिकार सत्ताधारी अनुपादक वर्गाने केलेले हे शोषण आहे हे त्यांनी आपले मत नोंदविले. या शोषणापासून भारताची अर्थव्यवस्था मुक्त करण्याची आवश्यकता त्यांनी प्रतिपादन केली. भारतासाठी त्यांनी यंत्राधिष्ठ औद्योगिक भांडवलदारी विकासाचा मार्ग पुरस्कारला. अर्थशास्त्री विवेचनाची त्यांची शैली अत्यंत सुबोध आहे. लोकहितवादींची अन्य काही ग्रंथ: गीता तत्व, आगम प्रकाश, आश्वालायन ग्रहसूत्र, स्वाध्याय, कलियुग, जातीभेद, ग्रामरचना, भिक्षुक, ऐतिहासिक गोष्टी, लंकेचा इतिहास, भरतखंड पूर्व, पानिपतची लढाई, उदयपूरचा इतिहास, उदयपूरच्या राजाचा इतिहास. तसेच त्यांनी इतरही आणखी काही ग्रंथ लिहिले आहेत, जसे की अठराशे एकोणपन्नास मध्ये महाराष्ट्रातील देशातील कामगार लोकांशी संभाषण, अठराशे पन्नास यंत्रज्ञान, अठराशे एक्कावन्न खोटी शपथ वाहू नये आणि खोटी साक्ष देऊ नये याविषयी लोकांशी संभाषण, अठराशे चौऱ्याहत्तर निगम प्रकाश गुजराती भाषेमध्ये, अठराशे त्र्याऐंशी स्थानिक स्वराज्य संस्था, अठराशे त्र्याऐंशी पंडित स्वामी श्रीमद दयानंद सरस्वती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या नोट्स तुम्हाला किती उपयुक्त वाटल्या हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही जर अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसाल तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशा उपयुक्त व्हिडिओची माहिती सर्वप्रथम आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पुरवली जाईल. धन्यवाद.